आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीत विधी एकता पॅनलनं बाजी मारली आहे. अध्यक्षपदी ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव तर सचिवपदी ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे हे विजयी झाले. सहसचिव पद सोडून एकता पॅनलच्या सर्वच उमेदवारांनी सुरुवातीपासूनच निर्णायक आघाडी मिळवली होती. मंगळवारी पदग्रहण समारंभ होईल. बारच्या कार्यालयात सोमवारी मतदान झाले. सकाळपासून मतदान करण्यासाठी केंद्रावर गर्दी होती. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, ॲडव्होकेट you N Beria तसेच ॲडव्होकेट थोबडे यांच्यासह वकिलांनी मतदानाचा हक्क बजावला. गर्दी दुपारी साडेचार पर्यंत कायम होती. एकूण एक हजार पाचशे एकोणसत्तर मतदार होते. त्यापैकी एक हजार तीनशे एकतीस जणांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण चौऱ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदान झाले. एकाच मतपत्रिकेवर पसंती क्रमांकानुसार शिक्का मारता यावा यासाठी सहा ठिकाणी सोय होती. मध्यभागी मतपत्रिका जमा करण्यासाठी पेटी ठेवलेली होती. विधी एकता पॅनलमध्ये अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट जाधव, उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट रियाज शेख, सचिवपदासाठी ॲडव्होकेट हिंगमिरे, सहसचिव पदासाठी ॲडव्होकेट प्रियंका गोरंटी तर खजिनदार पदासाठी अरविंद डेडे उमेदवार होते. मतदान झाल्यानंतर लगेच सायंकाळी मतमोजणी सुरू झाली. सहसचिव पदाचा उमेदवार वगळता विधी एकता पॅनलचे सर्वच उमेदवार सुरुवातीपासून आघाडीवर होते. सहसचिव पदासाठी अपक्ष असलेल्या ॲडव्होकेट मीरा कैलास प्रसाद यांनी बाजी मारली. सिद्धेश्वर पॅनलमध्ये अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट राजेंद्र फताटे व सचिव पदासाठी ॲडव्होकेट गोडा नवरू हे दोनच उमेदवार होते. एकूण तेरा फेऱ्यात मतमोजणी झाली. रात्री एक वाजता निकाल जाहीर झाला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.